अरे बापरे काय झालं काळजीच कारण नाही प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे आता तिला तुमच्या मायेची गरज आहे येते ताई पोटात खूप दुखतय घाबरू नकोस प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होत जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस पगाईचा, एक आईचा, आईचा, एक ताईचा वेळा जन्म घेते एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा का जीकडे काठी झाडले आता जीकडे काठी चंद्रया साऱ्या या निशादाही भास कोणा का रोज रात्रीचा हे सुंदर वरदान आहे जे फक्त स्त्रियांना मिळतो आई बाबा मी शाळेत पहिली आले आई कुठे तू आज आपल्या प्राचीला पाहायला पावणे मंडळी येणार आहे जा तयारीला लाग अहो पण किती लहान आहे ती आई माणसांना जेवढं सांगितलं जात सा तेवढंच करावं निघा ऐकलंच ना बाबा काय म्हणाले मी नाही जाणार तुम्हाला ना सोडून समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही शिल्ला सासरी माया करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुन्हा आहे कस सांगू कस शिकव तुला Shri Ram, Shri Ram, Shri Ram, Shri Ram, Shri Ram, Shri Ram,